डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात सामाजिक कार्यकर्त्या तथा निमंत्रक संगीता पवार यांच्या नेतृत्वाखाली वडार जन आंदोलनाची बैठक पार पडली.
राज्यातील वडार समाजाच्या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी सोलापुरात वडार जन आंदोलन चिंतन शिबिराच्या माध्यमातून राजकीय जोडे बाजूला सोडून एकत्र येण्याची हाक देण्यात आली. वडार समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांची यावेळी मोठी उपस्थिती होती. सोलापुरात मंगळवारी 30 जानेवारी रोजी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात सामाजिक कार्यकर्त्या तथा निमंत्रक संगीता पवार यांच्या नेतृत्वाखाली वडार जन आंदोलनची महत्त्वाची बैठक पार पडली. सुशील बंदपट्टे यांनी पुढाकार घेऊन ही बैठक आयोजित केली होती. यावेळी भारत निंबाळकर, बबनराव जाधव, गंगाधर दिंडोरे, बाबूराव धोत्रे, नागेश चौगुले, सुरेश विटकर, डॉक्टर धनंजय निंबाळकर, डॉक्टर बंडगर, श्रीनिवास गुंजी, TS Chavan, Dhanawade, Mahadevi Alkunte, Dayanand Manthalkar, Manohar Mudholkar, Kamalakar Mudgal यांच्यासह समाजातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वडार जातीचा समावेश ST किंवा SC मध्ये करावा, जातीच्या दाखल्यासाठी 1961च्या पुराव्याची अट शिथिल करावी, देशभर वडार समाज ही जात एकाच प्रवर्गात व्हावी, वडार जातीसाठी स्वतंत्र राजकीय आरक्षण द्यावं, जातनिहाय जनगणना व्हावी, वडार जातीच्या सर्वांगीण विकासासाठी भरीव तरतूद करावी आणि त्याची अंमलबजावणी करावी या समाजाच्या प्रमुख मागण्या आहेत. या प्रसंगी संगीता पवार आणि सुशील बंदपट्टे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
वडार समाज हा अत्यंत मागासलेला आहे आणि या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी ह्यातल्या कुठल्या तरी योजनांचा आधार हा समाजाला असलाच पाहिजे. शासनाने कुठल्या ना कुठल्या योजनेच्या माध्यमातून या समाजाला आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक स्तर उंचावण्यासाठी नियोजन करायला पाहिजे, परंतु असं होताना काही दिसत नाही. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून वेगवेगळ्या समाजाच्या स्तर उंचावण्यासाठी जे जे योजना आहेत फक्त बोलल्या जातं, केल्या जात नाही. मागील मेळाव्यामध्ये देखील भरपूर अशा वेगवेगळ्या योजनांची अगदी लयलूट केली, परंतु त्या लयलूटमध्ये आजपर्यंत कुठलीही गोष्ट अंमलबजावणी नाही झाली आणि समाजाला खरंच कुठला न्याय मिळालेला नाही आहे. ह्या समाजाला न्याय मिळवून घेण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरण्याची आज गरज आहे. म्हणून वडार समाज हा एकत्रित येण्यासाठी हा आज चिंतन शिबिर नियोजन केलं होतं.
की वडार समाज मागच्या 75 वर्षांचा जर मी इतिहास काढला तर कुठल्याही शासनाकडून, कुठल्याही पक्षाकडून, जरी मी कुठल्याही एका पक्षाशी निगडीत असलो तरी माझं स्पष्ट म्हणणं आहे की कुठेही आमच्या समाजाला न्याय दिलं गेलेलं नाही आणि मागच्या 75 वर्षात कुठेही एक भरीव, ठोस भरीव योगदान किंवा ठोस भरीव आमच्यासाठी काही प्रोव्हिजन्स, पॉलिसी अशा काही झालेल्या नाही आहेत. त्यामुळं आमची शासनाकडे ही मागणी असणार आहे येणाऱ्या काळात की बाबा वडार समाजाचं अस्तित्व जिथे महाराष्ट्रासारख्या राज्यात 70 ते 80 लाख लोकसंख्या आहे, अशा ठिकाणी देखील वडार समाज केवळ आणि केवळ नॅशनल लिस्टला OBC म्हणून आहे, तर महाराष्ट्रात VJNT म्हणून आहे, तर वेगळी कुठलीही तरतूद आमच्यासाठी नाही आहे. मग कला क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, शिक्षण असेल, केवळ आम्हाला सरकारी नोकरी आणि शिक्षणासाठी थोड्याफार प्रमाणात आम्हाला फायदा मिळतो, परंतु एक भरीव, कारण आज जर तुम्ही बघितलं जर वडार समाजाची जर आज तुम्ही इतिहास काढला तर हाताने दगड फोडणारा समाज आहे आणि जेव्हा या कामांमध्ये मशिनरीज वगैरे यूज व्हायला लागल्या तेव्हा हे हाताचं काम निघून चाललं आहे आणि बेरोजगारी आमच्या समाजामध्ये वाढत चाललेली आहे आणि या बेरोजगारातून नैराश्याच्या गर्ततेत आणि व्यसनिधांतेकडे हा समाज वळत चाललेला आहे आणि अशा समाजाला कुठेतरी मार्गदर्शनाची गरज आहे. म्हणून या संघटनेने, या समाजाने आपलं स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून स्वतःसाठी काम न करता समाजासाठी काम करायचं आहे, समाजाचं काहीतरी देणं लागतं, यासाठी काम करण्यासाठी आम्ही एकत्र येणार आहोत.